बोलते, नाही गं आई, मी चालले आता आनंदी निवासला. आणि लगेचच आता इकडे जीवा आपल्यासमोर आप जीवाच्याच ज्या काही दृश्याला बोलत असतो तोही तिथून निघून जातो आणि इकडे नंदिनीही निघून जाते. तेवढ्यातच जीवा बोलतो, ह्या दोघांनीही कल्टी मारली, पण माझं नंदिनी उत नंदिनी माझ्या प्रश्नाचं उत्तर असेल ते म्हणजे नंदिनीच. आणि आता मी येतोय नंदिनी, तू मला कितीही वाट पाहायला लाव पण मी येणारच. इकडे काव्या मात्र गेस्टरूममध्ये राहत असते आणि काकू आता म्हणत असतात की काव्या, हे बघ, मला ना खूप वाईट वाटत आहे की तू गेस्टरूममध्ये राहत आहे. म्हणजे काही महिन्यांपूर्वी मी तुलाच गेस्टरूममध्ये राहण्यासाठी सांगितलं होतं, पण आता मी नाही सांगितलं, पण आता तुला इथे राहावं लागतंय. काव्या बोलते की काकू तुम्ही टेन्शन घेऊ नका, मी ना आता ह्या गेस्टरूम पसला प्रवास आता बेडरूमपर्यंत कसा नेते हे तुम्ही पाहतच राहा. आता काव्या ही खूपच खुश असते, कारण तिचं ध्येय फक्त घरामध्ये एंट्री करणं असतं. आता तिने ती एंट्री केलेली असते, त्यामुळे ती खूपच खुश असते. तर आता काव्या काकूंना एक गोष्ट सांगते की मला ना पार्थ देशमुख जे काही आता सध्या ते करत आहेत ना ते मला इथून सगळं कळतंय. काकू बोलतात, ते कसं गं काव्या? तर काव्या बोलते की माझे हे दोन डोळे आहेत ना, म्हणजे दोन या दृष्ट्या आहेत ना, त्या फक्त नजर एका याच्यावरती ठेवली की लगेचच मला कळतं की पार्थ देशमुख नेमकं काय काय करत आहेत. काकू बोलतात, हो का गं, मग सांग मला आता पार्थ नेमकं काय करतोय. आता काव्या सांगू लागते की ती मा ते पार्थ माझ्या ना एका स्केचसमोर माझा स्केच हातात घेऊन माझ्यासोबत बोलत असतील आणि लगेचच आता ते अलगद हात फिरवत असतील. हे सर्व काव्या आता काकूंना सांगत असते. काकू बोलते क हे मा मॅजिक ना तू मला दे आणि मलाही समजेल नेमकं आता ते माझ्यापासून काय लपवून खाताय, कुठे जातायत, मलाही समजेल. काव्या व काकू दोघेही हसू लागतात. आता काकू हसता हसताच विचारात पडतात की माझा जीवा नेमकं तिकडं काय करत असेल, नंदिनीने त्याला घरामध्ये घेतलं तर नसेल ना. तर आता इकडे काव्या बोलते की काकू तुम्ही विचार का करत आहात, डायरेक्ट आपण कॉलच करूत ना. काव्या लगेचच जीवाला कॉल करते आणि विचारू लागते. जीवा मात्र त्यांना सांगतो की मला एकदम माझी एंट्री खूपच भारी केली आहे माझ्या सासऱ्यांनी. तर काव्या व काकू बोलतात की आम्हाला आता ना तू खरं खरं सांग, आणि बाहेर का बसला आहेस मग, तू ऊन खात बसला आहेस की काय? जीवा बोलतो, नाही गं आई, त्या आई ना मला सारखं सारखं एक ना एक एकावर एक गोष्टी खायलाच देत आहेत, त्यामुळे ना माझं पोट फुटायची वेळ आली, त्यामुळे मी इथं बाहेर येऊन बसलोय.
काकू बोलतात, हो का? आता काकूही विचारात पडतात व टेन्शन घेतात की मला सांग, मी ना भाऊजींशी बोलते की मी डायरेक्ट त्यांना फोनच करते. जीवा बोलतो, नाही ग आई, ही माझी लढाई आहे आणि मीच जिंकणार. काव्या बोलते की नाही नाही जीवा, लगेचच आता तुम्ही घरी या, तुम्ही कि किती वेळ आता उन्हामध्ये बसणार आहात? जीवा बोलतो, नाही, मी आता घरी परत येणार तर माझ्या बायकोचा नंदिनीचा हात धरूनच आता घरामध्ये येणार, नाही तर नाही. आता काकू बोलते की जे काही करशील ना ते व्यवस्थित कर बाळा आणि तुझी काळजी घे. जीवा आता इकडे नंदिनी आलेली असते, त्यामुळे कॉल लगेचच ठेवून देतो. काव्या त्याला ऑल the best असं म्हणते आणि लगेचच आता नंदिनी जीवासमोर येते आणि बोलते की काय तू किती वेळ झालायस इथे बसलायस आणि की तीन तास झाले माझं ना तू जगणं मुश्किल करून ठेवलंय. जीवा बोलतो, मी काय केलंय आणि तू बरं माझ्यावरती लक्ष ठेवून होतीस, तीन तास झाले तुला कसे कळाले? नंदिनी बोलते, स्टॉप it. हा जीवा बोलतो, मी काहीही चुकीचं करत नाहीये. कसं सिनेमामध्ये कसं हिरो आपल्या हिरोईनला मिळवूनच राहतो तसंच मी तुला मिळवत आहे. काव्या नंदिनी बोलते की हा सिनेमा नाहीये, हे खरं आयुष्य आहे, जरा खऱ्या आयुष्यामध्ये येऊन पहा जीवा, असं नंदिनी बोलत असते. नंदिनी काय जीवासोबत जायला तयारच नसते. जीवा बोलतो, अगं तू टेन्शन नको घेऊस नंदिनी, मी बाबांचाही मन जिंकूनच दाखवेल तुला, मगच या घरातून तुला परत नेईल. तुला बाबांचं टेन्शन येतंय ना, त्याचं तू टेन्शन घेऊ नको. असं कॉलर उडवून शिट्ट्या वाजवून आईला तुम्ही इम्प्रेस करू शकता, पण बाबांना व मला नाही. माझ्या बाबतीत माझे बाबा खूपच सेन्सिटिव्ह आहेत, त्यामुळे ते तर मला कधीच तुमच्यासोबत येऊ देणार नाहीत. जखमा भरायला वेळ लागत असतो जीवा, असं नंदिनी त्याला ठणकावून सांगते आणि तिथून निघून जाण्याचा प्रयत्न करते. तेवढ्यातच जीवा बोलतो, हे कुठे चालली आहेस तू? नंदिनी बोलते की म्हसनात चालले आहे, यायचंय का? जीवा बोलतो, चल आपण जोडीनेच जाऊ मग. लगेचच आता इकडे जीवा बोलतो की कुठे चालली आहेस सांगशील तर ना मला नीट. नंदिनी बोलते की मी आनंद निवासला चालली आहे. जीवा बोलतो, चल मग तुला मी बाईकवरती सोडतो. नंदिनी बोलते की बा जगामध्ये रिक्षा नावाची खूप चांगली एक बाईक आहे, मी त्यावरच जाईल. मग जीवा लगेचच म्हणतो, मग मी रिक्षावाला म्हणून येऊ का तुझ्या डबल तुला सोडायला? पहिल्यांदा कसं आलं होतं आठव बरं. नंदिनी बोलते की मी तुला ओळखलं होतं, मी दिलेलं घड्याळच घालून तू मला सोडायला आला होतास ना, ते मी लवकरच जाणवलं होतं. जीवा बोलतो, नाही नाही अगं तू तर मला ओळखलंच नव्हतं. नंदिनी बोलते की तू बोलला नाहीस, पण त्या घड्याळाने मला सांगितलं की तू जीवाच आहेस म्हणून.
जीवा मात्र तिची धमालच करत असतो. मग येऊ का परत मी रिक्षावाला बनून? नंदिनी त्याला आता इथून निघून जा असं सांगत असते, पण जीवा काही ऐकायला तयार नसतो.
आता इकडे जीवाला त्याच्या प्रश्नाचं सोल्युशन मिळालेलं असतं आणि उत्तरही मिळालेलं असतं. नंदिनी आता तिथून निघून येते. जीवा मात्र खूपच खुश होतं, कारण त्याला त्याच्या प्रश्नाचं उत्तर भेटलेलं असतं. आता इकडे काव्या व काकूमध्ये दोघींमध्ये खा छान गप्पा रंगत असतात आणि माझं पार्थवरती खूपच प्रेम आहे आणि मी पार्थ देशमुखांना मिळवून दाखवेलच काकू. काकू बोलतात, अगं तू नेमकं काय करणार आहे? काव्या बोलते की मी लग्नासाठी काहीही करू शकते आणि मी पार्थ देशमुखांना मिळवून दाखवेलच. आता इकडे आशा आता जीवाची रूम साफ करण्यासाठी निघत असते. काकू बोलतात, अगं तू कुठे चालली आहेस इकडे? आशा बोलते की काकू अहो मी जीवादादाची ना रूम साफ करायला चालली आहे. काकू बोलतात की अगं व्यवस्थित कर आणि कुठल्याही वस्तूला हात लावू नको, तुला माहिती आहे ना जीवानं तुला काय सांगितलेलं आहे? आशा बोलते की हो काकू मला सर्व माहिती आहे, मी फक्त रूम साफ करणार आहे, कोणत्याच वस्तूला हात लावणार नाही. आशा मात्र आशावादी. लगेचच आता ती कोणत्याही गोष्टीला हात लावण्याचा नाही असं ठरवते, पण नेमकं आता ती कपड्याला हात लावते, कारण कपडे लॉन्ड्रीसाठी द्यावा लागत असतात. तर तेवढ्यातच आता ती लॉन्ड्रीसाठी कपडे नेण्यासाठी उचलते, तेवढ्यातच त्याच्या त्या कपड्यामधून एक चाक पडतं व ते गरगर फिरत एका बा कोपऱ्याला जाऊन पडतं. तेवढ्यातच आशा विचार करू लागते की हे नेमकं चाक कशाचं असेल आणि लगेचच ती ना बाबा या कोणत्याही जीवादादाच्या वस्तूला कोणत्याही हात लावायचा नाही असं जीवादादाने मला ठणकावून सांगितलंय. मग लगेचच आता ती चाक ठेवते एका बाजूला आणि कपडे तरी लॉन्ड्रीला कसे देऊ याचाही विचार करते. नाही बाबा आधी ना काकूंनाच विचारते मगच लॉन्ड्रीला कपडे देते. आता चला विचारूनच येते काकूंना की द्यायचे आहेत की नाही. इकडे
आता इकडे रम्या तिच्या रूममध्ये आलेली असते, पण आईनं नेमकं कोणता घोळ घालून ठेवलाय ते सर्व कागदपत्र आई आता नीट ठेवण्याचा प्रयत्न करत असते. रम्या बोलते की आई तू हे काय करत आहेस, तुला काही कळतंच की नाही आणि असं उघड्यावरती काय करत आहेस हे? आई बोलते अगं हेच सर्व मी लपवण्याचा प्रयत्न करते, ती तुमची आशा कधीही येते, मला कधी बाथरूम साफ करायचे, मला कधी पडदे धुवायचे, तिला तिच्या जर हाती हे लागलं ना तर खूप अवघड होऊन बसेल. मग रम्या बोलते की त्या आशाला कशाला सांगत असते तू, आमची आमच्या रूमची आम्ही सफाई करत जाऊत. आई बोलते काय तू करणार आहेस का सफाई, मी तर नाही करणार. रम्या बोलते मी का करू, तू कर ना. त्यांच्या दोघांमध्ये भांडणं चालू होतात.
तेवढ्यातच आता तिथे काव्याही येते. काव्या हे सगळं पाहते आणि पुढे आता इकडे जीवा मात्र वॉचमॅनचा लुक करून आलेला असतो आणि नंदिनीचे बाबा त्याला सांगत असतात की हा मुलगा बघ आणि हा मुलगा माझ्या मुलीच्या मागे लागला आहे. हा जर आता सध्या तर बाहेर गेलेला आहे पण आता तो येईल आणि तो येणारच असं वॉचमॅनला सांगत असतो. आणि या मुलाची ना खबरदार, याला ना घराच्या आसपासही भडकू देऊ नको आणि घरामध्ये तर अजिबातच नाही. नंदिनीचे बाबा त्याला मात्र खडसावून सांगत असतात, पण तो वॉचमॅन दुसरं कोणी नसून आता जीवाचा फोटो पाहून तो बोलत असतो की मला चांगलं समजतंय, आता या माणसाला मी घरामध्ये व घराच्या बाहेर भडकावू देणार नाही. वॉचमॅन दुसरं कोणी नसून आता तो जीवाच असतो. पाहूयात आता नंदिनीला इम्प्रेस करण्यासाठी जीवाचा हा वॉचमॅनचा लुक कामी येईल का. आता हे पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.